Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
जिल्ह्यातील निर्यातदारांना परकीय चलनाशी संबंधित व्यवहार करण्यासाठी मलकापूर येथील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या लघु व मध्यम उद्योग शाखेत नव्याने परकीय चलन सुविधा सुरू करण्यात आली आहे. या सुविधेचे उद्घाटन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या हस्ते बुधवारी करण्यात आले. अमरावती विभागातील सर्वाधिक निर्यात बुलढाणा जिल्ह्यातून होत असल्यामुळे ही शाखा अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. या शाखेच्या माध्यमातून निर्यातदारांना परकीय चलनाशी संबंधित व्यवहार थेट मलकापूरमध्येच करता येणार आहेत. आतापर्यंत बुलढाणा जिल्ह्यातील निर्यातदारांना त्यांच्या परकीय चलन व्यवहारांसाठी अकोला येथे जावे लागत होते. त्यामुळे वेळ, पैसे आणि अतिरिक्त परिश्रम वाया जात होते. मात्र आता मलकापूर येथील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या लघु व मध्यम उद्योग शाखेत नव्याने सुरू झालेल्या सुविधेतून हे सर्व व्यवहार सहज आणि सोप्या पद्धतीने करता येणार असल्यामुळे व्यापारी, निर्यातदार व उद्योजकांना मोठा दिलासा मिळणार आहे. या शाखेमुळे बुलढाणा जिल्ह्यातील सर्व निर्यातदारांना थेट जिल्ह्यातच परकीय चलनाशी संबंधित सेवा मिळाल्यामुळे आर्थिक व्यवहार वेगाने आणि सोयीस्कर पद्धतीने पूर्ण होण्यास मदत होणार आहे. परकीय चलन बिलांची परतफेड आता स्थानिक पातळीवरच करता येणार असल्याने निर्यातदारांचा अमूल्य वेळ वाचणार आहे. निर्यात क्षेत्रात अमरावती विभागात अव्वल असलेल्या बुलढाणा जिल्ह्यासाठी हे एक ऐतिहासिक पाऊल आहे. परकीय चलनाशी संबंधित व्यवहार सुलभ सुविधा मलकापूर एसबीआयच्या लघु व मध्यम उद्योग शाखेत सुरू झाल्याने जिल्ह्यातील निर्यातदारांना मोठा दिलासा मिळेल. यामुळे त्यांचा वेळ, मेहनत आणि आर्थिक खर्च वाचणार असून त्यांचे व्यवहार अधिक गतिमान व सोयीस्कर होतील, असे मत जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी व्यक्त केले. जिल्ह्यातील व्यापारी, उद्योजक आणि निर्यातदारांनी या सुविधेचे स्वागत केले असून यामुळे जिल्ह्यातील व्यवसाय वृद्धीला नवा वेग मिळणार आहे. मलकापूर येथे ही सुविधा उपलब्ध झाल्याने उद्योग क्षेत्रातून समाधान व्यक्त केले जात आहे.